नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Siddhesh mali आणि आमच्या चॅनल ओजी गँगवर तुमचं स्वागत आहे. तर आज नवीन video बनवायला निघालेला आहे. तर आता सर्व आपले पंटर लोक म्हणजे आपले फ्रेंड्स ऋषभ, गौरव, रोहन, साहिल, ओमकार असे अनेक फ्रेंड्स आहेत. सर्वांना आपण कॉल केलेला आहे आणि त्यांना बोलवलेलं आहे. एका कॉलवर सर्व धावत आलेले आहेत आणि आपण आता बघूया किती मुलं येतात व्हिडिओसाठी आणि आपण निघतोय video बनवायला.
मित्रांनो, आज आम्ही चाललेले आहेत एक नवीन शूटसाठी. हे आमचे मित्र. आजचा काय बोलतात त्याला, सब्जेक्ट नाही काय, कॉन्सेप्ट.
कॉन्सेप्ट. सब्जेक्ट.
अरे यार समजून घ्या मित्रांनो यार.
अरे नवीन आहेत आम्ही लोक,
कॉन्सेप्ट ह्याच्यावर आहे की फ्रेंडशिपवर आहे कॉन्सेप्ट, असा आमचा डायरेक्टर बोललेला आहे आम्हाला.
आणि मित्रांनो समजून घ्या, आम्ही नवीन आहेत, आमचं काही ना काही चुकेलच, तर तुम्ही सर्वांनी समजून घ्या.
आणि लाईक सबस्क्राईब ठोकून टाका, फॉलो महत्वाचं आहे.
आपले मागचे पंटर लोक दाखव ना.
ये बघा, यो हिरो, यो यो चॉकलेट बॉय आहे. मित्रांनो, 2 मिनिटात आम्ही लोकेशनवर पोहोचतो.
मूर्खा,
तुम्ही बघू शकता लोकेशनवर 2 मिनिटात आम्ही पोचणार आहे. पाचबत्ती आणि पाचबत्तीवर अगदी 2-3 मिनिटावरच आमचं लोकेशन आहे. आणि आमचं रोहन भारी आहे, त्याला माहीतच नाही की video स्लो मोशनला पडलेलं आहे. मस्त मोबाईल उलटा धरून काढतोय, सर्वांना वाटते मस्त चांगले video चालले. <laughs> पार्किंगला जागाच भेटत नाही. शुक्रवार शुक्रवार म्हटलं पालघर फुल पॅक बाजार, आमचा शुक्रवारचा बाजार. आणि गाडी नाही नाही करताना 1 किलोमीटर लांब लावायला लागणार आहे आणि तिकडनं चालत जायला लागणार आहे. पार्किंग बघतोय पण कुठेच भेटत नाही आहे. आणि पालघरमध्ये फायनली शुक्रवारचा बाजार, त्या दिवशी आम्हाला पार्किंगसाठी जागा भेटली. आम्ही पार्किंग तर केली, आता चालत जायला लागणार आहे.
मार्केटमध्ये आल्यात आता. येतात बाई, तुम्ही पण नका टेन्शन घेतो मी, तू नको टेन्शन घेऊ. आम्ही मार्केटमध्ये आल्यात आता रील शूट करायला. आता आमचे डायरेक्टर बिरेक्टर सर्व समोर चालले आहेत. आता खूप गर्दी आहे गाईज. एवढ्या मार्केटमध्ये बोलायला दम लागतो गाईज, गट्स लागतात. हा माझा पार्टनर आहे, एक नंबर. आमचा डायरेक्टर साहेब जाम फास्ट चाललाय, एवढ्या पटापट चाललाय, कारण की तो दुकानदार कसा बघितलं आमच्या भडकायला लागल्यात. आपण लोकेशनवर पोहोचतील आता. डायरेक्टरला अरे आरामात दिसतो आपण, नको टेन्शन घेऊ. अरे बॅक साईड उलटे येतात यार. लोकेशन जवळच आहे काहीच, तुम्ही चेक करू शकता. गर्दी बघा,
इतक्या गर्दीत आम्ही video बनवणार आहे, प्रयत्न करतोय, बघू video चांगले होते का. चला लवकर.
डायरेक्टर आम्हाला चहा पाच ना.
चहा नाही आता.
डायरेक्टर याला आज ओळख करून द्यायची आहे.
याला आज ओळख करून द्यायचे इथला मित्र ऋषभ, लहानपणापासूनचा. आणि आपण आमचे डायरेक्टर सर्व एकत्र हाच असतो नेहमी, आम्हाला पुढे घेऊन जाणारा हाच आहे. आणि त्याने आम्हाला आता जस्ट विचारलेला का मॉन्जिनस मध्ये काही खातो का, पण आमचं थोडं बजेट टाईट आहे
Thank you, thank you, thank you so much. नाही रे, असं काय इज्जत घालवतो यार.
म्हणून जाऊ दे बोलला डायरेक्टर. तुमची अशीच कृपा आमच्यावर, तुमची अशीच कृपा आमच्यावर असावी.
काय आमची पण खायची इच्छा होती,
या हा काय बोलतो, काय बोलतो?
खायचंय मला.
याला खायचं आहे, दे दे याला दे.
देतो.
video झाल्यावर.
वाट बघ, वाट बघ.
देतो देतो, वाट बघ वाट बघ. तू पण बोल ना, नुसते इशारे काय देतो?
मी काय नाही बोलू शकत. मी साईड ऍक्टर आहे.
मार्गदर्शन करतो साईड.
नाही नाही, त्या मी विसरला तो कोण, गोलमाल अगेन मधला कोण तो लकी अभ्या जब्या बाई करके दिखा.
साईड ऍक्टर आहे.
वहिनी आमची वहिनी
वहिनी नाही,
आमची हिरोईन आलेली आहे.
वहिनी नाही, वहिनी कामात आहे.
वहिनीच.
आजच्या दिवसाची तर video बनवली, आता उद्या पुन्हा त्याच लोकेशनला यायचं आहे. आणि लोकेशन तर पालघरमध्ये तुम्ही राहत असेल तर कोणालाही हे लोकेशन लगेच समजेल असं हे लोकेशन आहे. तुम्हाला नक्की लोकेशन समजलं असेल तर लगेच कमेंट्स करा. आणि आमचा आधारस्तंभ काय रोहन, कोण
आधारस्तंभ नेहमी उभा दिसणार आमच्या सोबत.
हॅलो गाईज, कारण की माझा रोलच तो असतो, तर मी काय करू नाही शकत.
स्तंभ तिकडे जाईल तिकडे उभा.
डायरेक्टर मला रोल नाही देत, त्यामध्ये माझी
काय रे,
ए गोटा बोलतो, गोटा बोलतो.
ए झूठ बोल रहा है, झूठ बोल रहा है, झूठ बोल रहा है.
आता झाला पॅकअप.
त्याचा आवडता विषय आहे तो.
उभा राहणे.
चालेल, उद्या पुन्हा भेटूया आपण नवीन कपडे घालून. आणि video लास्टला तुम्हाला समजेलच नक्की कशावर बनवलेले आहे ते.
मशाल मशाल.
ठीक आहे,
आपलं इंस्टाग्राम ID पण आहे त्याला.
एक फ्रेंडशिप.
<laughs>
आता आम्ही चाललो घरी. थोड्याच वेळात आम्ही खेळायला जाऊ ग्राउंडवर क्रिकेट.
तर आम्ही असेच फिरत होते तर पोरांचा मूड झाला.
ब्लॉगर.
आमचा मित्र भेटला, आमचा मित्र भेटला. हा पण माझ्या शाळेतला मित्र, सहावीतला.
एका ताटात खायचे का तुम्ही? एका ताटात खायचे काय खिचडी?
एका ताटात खायचे.
कधी असेल ना?
अरे हार्दिक, आपण माझ्या शाळेतला मित्र पण दुसऱ्या शाळेत होता. असत ते.
भाऊ, बिग फॅन. एक फोटो.
ए हा बघा नालायक काय बघायला चाललाय डायरेक्टर.
ये आपके फ्रेंड है ना, बहुत
आणि आमचा पोरांचा मूड येता येता चेंज झाला
आणि मला
का सांगते रिलायन्स फिरायचंय, तर आता आम्ही रिलायन्स फिरायला आलाय.
ते दिसेल का त्याच्यामध्ये?
काय काय खोटं काय बोलतो तू?
फिरवते आईस्क्रीम घेऊन देतो ना तुम्हाला आम्ही.
आमचा डायरेक्टर फक्त आम्हाला फिरवतो बस, काय घेऊन नाही देत काय.
आईस्क्रीम घेत आहे, आईस्क्रीम घेत आहे.
दादा डायरेक्टर साहेब
ती पण नाही भेटणार,
आईस्क्रीम आईस्क्रीम देतो. हे खोटं बोलतात रे, देतोय तरी नाही सांगतात.
ते पण नाही भेटणार.
नाही
चलो आइसक्रीम ब्रो. भाई, ये तो मोए मोए हो गया यार. <laughs> इधर भी नहीं है आईस्क्रीम. काउंटर काउंटर पे होगा, काउंटर पे, काउंटर पे.
तर आता भेटूया उद्या पुन्हा, दुसरा शूटिंग करायची आहे तर दुसऱ्या पार्टमध्ये. तर हा पहिला पार्ट आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला भरपूर प्रेम द्या.